बघा, चोपन्न किलोमीटर प्रति तास वेगाने धावणारी एक रेल्वे उभ्या असलेल्या व्यक्तीला बारा सेकंदात ओलांडते, तर दोनशे सत्तर मीटर लांबीचा एक पूल ओलांडण्यास तिला किती वेळ लागेल? प्रश्न असे निर्माण करतात की लेकरांना विचार करावा. प्रश्नामध्ये पहिलं जे वाक्य आहे याच्यामध्ये रेल्वे उभ्या असलेल्या व्यक्तीला बारा सेकंदात ओलांडते, काही द्यायची गरज नव्हती, दिलं तरी काय फरक पडत नाही. लेकरांनो, उत्तराप्रत पावलं टाकायची कशी, सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, जसं की अंतर बराबर वेळ सोबत गुणीला वेग आणि सूत्रासोबत पाचशे अठरा गुणीला घेतात का, हा प्रश्न पडला असेल. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, या संबंधीचं विस्तृत विवेचन तुम्हाला ऐकावयास भेटेल, लक्ष द्या. आता अंतर म्हणजेच लांबी असते लेकरांनो, अंतर म्हणजे असते लांबी, ह्या गोष्टी पक्क्या टिपून ठेवा. आता लांबी म्हणजे इथं कोणती लांबी दर्शवायची, तर हा जो पूल दर्शवला दोनशे सत्तर मीटर लांबीचा, या पुलाची लांबी इथं या भागामध्ये, अंतर ह्या भागामध्ये मांडायची. या पुलाला ती रेल्वे, या पुलाला ओलांडण्यासाठी ती रेल्वे किती वेळ घेईल असा प्रश्न विचारला, म्हणजे प्रश्नामध्ये वेळ विचारला. वेळ हा शब्द लेकरांनो असाच ठेवा. त्या रेल्वेचा वेग प्रथमतः दर्शवला चोपन्न किलोमीटर प्रति तास, इथं पाचशे अठरा, आता अठरा त्रि चोपन्न होतात. बघा, गणित सोपे असतात, अवघड काही नसते. अवघड असते गणिताच्या तयारीसाठी मानसिकता तयार करणं. तेवढं केलं म्हणजे तुम्ही राजे झाले, सिंहासनावर आरूढ झाले. इथं तीन गुणिला पाच करा, दोनशे सत्तर बराबर. आता वेळ हा गुणाकार करून टाका, तीना पाची पंधरा, दोनशे सत्तर कड येताना पंधरा भागीला स्वरूपात का मांडायचे, बरेच वेळा हे कीर्तन झाले. संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल, पदासोबत गुणीला असेल तर ती भागीला स्वरूपात मांडावी लागते. लेकरांनो, आता हा भाग द्यायचा, हा भाग जातो अठरा आणि हे उत्तर प्राप्त होते सेकंदामध्ये. अठरा सेकंद बराबर वेळ. म्हणजे जो प्रश्न विचारला की दोनशे सत्तर मीटर लांबीचा, दोनशे सत्तर मीटर लांबीचा पूल रेल्वे अठरा सेकंदात ओलांडेल, अठरा सेकंदात ओलांडेल, हे या तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.